नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मक्याच्या दाण्यापासून गरमागरम भजी. तर आता पाऊस पण सुरू आहे आणि मक्याचं पण सीझन आहे, तर विचार केला की मक्याच्या दाण्याचे भजे बनवायला घेऊया. तर तुम्ही नक्कीच हे मक्याच्या दाण्यापासून भजे करून बघा, खूप छान लागतात आणि एकदम कुरकुरीत होतात. तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर पूर्ण रेसिपी बनवायला घेऊया. नक्कीच पूर्ण रेसिपी बघा. आता इथे मी एक मक्याचं कणीस घेतले, त्याचे दाणे काढून घेतलेत आणि अर्धी वाटीच्या थोडी जास्त तांदळाचं पीठ घेतले आणि एक वाटी बेसन घेतले. याच्यात मी 2 कांदे कापून घेतलेत आणि ते कांदे असे आपल्याला करून घ्यायचे. आता इथे मी थोडं जिरे आणि थोडा ओवा घेतला आहे, अर्धी अर्धी चम्मच हळद, चवीपुरतं मीठ आणि 2 चम्मच मिरचीची पेस्ट. आता या मिरचीच्या पेस्टमध्ये लसूण आणि मिरच्या वाटून घेतल्यात मी. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही ही घेऊ शकताय. मी इथे 2 चम्मच घेतले आणि असं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी मक्याचे दाणे घेतलेत ना, हे तुम्ही मिक्सरमध्ये वाटून पण घेऊ शकताय. वाटून पण छान लागतं त्याचे भजे, पण मी असे अख्खेच घेतले त्याच्यात. आता मी ते सर्व मिक्स करून घेतलं आहे ते सारण भज्याचं. आता मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घेतलं आहे मी आणि हे तेल गरम झाले की नाही थोडंसं आपल्याला असं टाकून बघायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे आणि याच्यात थोडे थोडे भजे मी आता सोडत आहे तेलामध्ये. आता या तेलामध्ये ना छान क्रिस्पी भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. खूप छान लागतात हे भजे, एकदम कुरकुरीत लागतात. आणि बाहेर पाऊस आणि आपल्याला असे भजे भेटले तर काय मस्त. आता एक साईडला छान तळू द्यायचे. आता याला आलटीपलटी करायचं आहे असं बघू शकतायत. याचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आता. मक्यापासून आपण भरपूर काही बनवू शकतोय, पण असे भजे पण एकदा नक्कीच बनवून खावा. आता असेच आलटीपलटी करून छान क्रिस्पी तळून घ्यायचेत आपल्याला.
तर हे भजे खाताना आपल्याला हे अख्खेच मक्याचे दाणे लागतात ना, तर त्याची टेस्ट एकदम भारी लागते. घरातील सर्वजण खूपच आवडीने खातात. आता हे तळलेले आहेत, आता मी याला काढून घेणार आहे. आता मी दुसरे ना ते तुम्हाला चम्मचच्या सहाय्याने टाकून दाखवणार आहे. आता आपण हाताने टाकतो ना, मग ते हाताने टाकले तर हात आपल्याला ना धुवायला लागतो घडी घडी. मग आपण असे चम्मचने पण करू शकतो. तर मी आता इथे चम्मच घेतला आणि चम्मचच्या सहाय्याने हे भजे टाकून घेत आहे. पण चम्मचने ना थोडे मोठे होतात भजे. आता मी चम्मचने सर्व टाकून घेतले तिथं. आता याला पण एक साईड पहिले तळू द्यायची आहे, नंतर अशी पलटी करून बघू शकता. हे चम्मचने केलेले भजे आहेत, पण थोडे मोठे दिसतात हे. आपण हाताने करतो ना ते थोडे छोटे छोटे असतात आणि हे जरा मोठे असतात. तर याला पण छान क्रिस्पी तळू द्यायचे आहे. आता हे तळल्यानंतर मी काढून घेणार आहे आणि ह्याच कढईमध्ये थोड्या मिरच्या तळून घेणार आहे. आता हे भजे असल्यानंतर मिरच्या तर तळायलाच पाहिजे. मग गरमागरम भजे, मिरची आणि एक कप चहा, क्या बात आहे. तर हे असं मी झाऱ्यामध्ये काढून घेणार आहे, तेल निथळून घेणार आहे आणि चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आता मी ते मिरच्या धुवून आणि आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. धुवून पुसायचे आहेत, कारण मग या तेलात आपण टाकतो ना तर ते असं वाजतं तडतड तडतड, म्हणून धुवून पुसून मग मधून एक चीर पाडून घ्यायची आहे, नंतर तळायचं आहे. आता मी तळल्यात आणि इथं एका प्लेटमध्ये काढून घेतात. आता याच्यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ, असं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, हातानेच टाकायचं आहे म्हणजे सगळीकडं असं लागतं मिरच्यांना मीठ. आणि थोडं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता प्लेटमध्ये मी भजे काढून घेत आहे, याच्यावर मिरची ठेवणार आहे. आणि खूप छान झालेत हे भजे, एकदम कुरकुरीत झालेत आणि चवीला तर एक नंबर. तर नक्कीच अशी रेसिपी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.